नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 85 क्विंटलची, किमान दर भेटले 7200 रुपये, कमाल दर भेटले 7500 रुपये आणि सर्वात दर भेटले 7250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा, जात आहे 1 8401 मध्यम स्टेपल, आवक आलेली 97 क्विंटलची, किमान दर भेटले 7890 रुपये, कमाल दर भेटले 7994 रुपये आणि सर्वात दर भेटले 7970 रुपये. त्यानंतरची बाजार समिती घाटंजी, जात आहे LRA मध्यम स्टेपल, आवक आलेली 1050 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7600, सर्वात दर भेटले 7200. त्यानंतरची बाजार समिती उमरेड, जात आहे लोकल, आवक आलेली 1375 क्विंटलची, किमान दर भेटले 7350 रुपये, कमाल दर भेटले 7500 रुपये आणि सर्वात दर भेटले 7420 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल, जात आहे लोकल, आवक आलेली 157 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7450 रुपये आणि सर्वात दर भेटले 7250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू, जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली 1900 क्विंटलची, किमान दर भेटले 7710 रुपये, कमाल दर भेटले 8010 रुपये आणि सर्वात दर भेटले 7760 रुपये. पुढची बाजार समिती हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 92 क्विंटलची, किमान दर भेटले 7200 रुपये, कमाल दर भेटले 8010 रुपये आणि सर्वात दर भेटले 7900 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, जे की आमच्यापर्यंत आले होते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.